सामाजिक तथा राजकीय क्षेत्रातील चाहत्यांकडून जहागीरदार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. तर गोकुळ बालगृहात शौकतभाई जहागीरदार यांनी चिमुकल्यांसोबत घेतला जीवनातील महत्त्वाचा आनंद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील सामाजिक तथा राजकीय क्षेत्रात नावलौकिक असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच शौकतभाई जहागीरदार. शौकतभाई जहागीरदार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आज साजरा करण्यात आला आहे. शौकतभाई जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त शहरभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे शौकतभाई जहागीरदार यांचा वाढदिवस हा संगमनेर शहरातील गोकुळ या बालगृहात लहान मुलांसोबत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला असून आमदार अमोल खताळ पाटील यांनी देखील शौकतभाई जहागीरदार यांना शाल व पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर संगमनेर शहरातील विविध राजकीय पक्षातील माजी नगराध्यक्ष तसेच माजी नगरसेवक तसेच विविध संस्था संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी शौकतभाई जहागीरदार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शहरातील गणेशनगर, अलकानगर, अकोले नाका, तीनबत्ती चौक, आयशानगर, मदिनानगर या भागात फटाक्याची आतिषबाजी करत मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार अमोल खताळ, माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड, माजी नगरसेवक लालाबाई बेपारी, मुन्ना शेठ कोलारवाले, माजी नगरसेवक किशोर पवार, नितीन अभंग, सामाजिक कार्यकर्ते आवेज खान, युनिक प्रॉपर्टीचे मुजाहिद खान, शाहिद जहागीरदार, सौरभ देशमुख, सार्थक शेवाळे, करीम पठाण, मुज्जू जहागीरदार, दानियाल शेख, दानिश खान, टिपू शेख, अरबाज सय्यद, अरबाज पठाण, शाहरुख शेख, मुजम्मिल शेख, मुजाहिद खान, दिलावर सय्यद, अरमान शहा, रियाज शेख, जिया शेख शौकतभाई जहागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेर शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. तर यावेळी शौकतभाई जहागीरदार यांनी देखील आपल्या चाहत्यांचे, उपस्थितांचे मनापासून आभार मानले आहेत. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
भुजबळ साहेबांबरोबर राहिलेले, बाळासाहेब थोरातांबरोबर राहिलेली, आदरणीय विखे साहेबांबरोबर सुद्धा खूप संबंध. महाराष्ट्रातला अजितदादा, अर्ध्या मंत्रिमंडळ शौकतभाईचे मित्र आहे. तर मला एवढंच म्हणायचं की हे सगळं करत असताना, हे सर्व आपण करत असताना आपलं स्वतःचं सुद्धा राजकारणात काहीतरी पाहावं, कारण आपण देत असतो, देता देता आपल्याकडे काही राहत नाही. परंतु निश्चित त्याच्यासाठी तुम्ही एक प्रयत्न करावा. त्यासाठी आपल्या सगळ्यांची कोणाची आमची थोडी जरी गरज पडली तर आम्ही निश्चित तुमच्यासाठी येऊ शकतो. आपण नगरपालिका लढवावी अशी आम्ही आमचं मित्रमंडळ आमचं आपलं जे आहे या मित्रमंडळाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही नगरपालिकेचं अध्यक्षपद असू द्या किंवा नगरसेवक पद, तुम्हाला जे सोपं वाटेल ते ते लढवावं. कारण भविष्यात आता इतके वर्ष तुम्ही जनतेची सेवा खाली बसून केलेली, म्हणजे जमिनीवर बसल्यासारखे कार्यकर्ते तुम्ही. दिल्ली नागपूर आम्ही पाहिलेले सर्वसामान्य माणसांमध्ये बसणारं असं व्यक्तिमत्व आहे. आता तुम्ही सुद्धा एखाद्या खुर्चीवर बसावे अशी आमची इच्छा आहे दिघे साहेब.
आता उजव्या पाच हाँ अर्धी
तर शौकतभाई यांनी एक चांगलं काम करावं पुढच्या काळात, त्यांना या कामासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा.
हाँ, अभी भेज दो ना.
वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना निरोगी आणि चांगल्या भविष्यातील दिवसांसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हाँ हाँ.
तर त्यांचा आज वाढदिवस आहे, ते इथे आलेले आहे. आणि विशेष म्हणजे ते हॉटेलमध्ये कुठला वाढदिवस साजरा करायला गेले असते एवढ्या मित्रमंडळींना वगैरे घेऊन, परंतु त्यांच्या मनामध्ये जे काही लहान मुलांविषयीची जी कळकळीची भावना आहे त्या भावनेने ते आज आपल्या रिमंडममध्ये आलेले आहेत. आणि आज एवढ्या तीस चाळीस मुलांचं एक विश्वदर्शन त्यांना झालेलं आहे की कोणाला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीने आपण इथे आलेला आहात, तर अशा मुलांच्या मुखामध्ये दोन घास चांगले जावे आणि त्यानंतर गोड मुलांचं तोंड व्हावं, त्यानंतर मुलांना अभ्यास करण्यासाठी काही पुस्तकं म्हणा, काही वह्या म्हणा त्यांनी आणलेले आहेत ते तुम्हाला देण्यासाठी. तर अशा पद्धतीचे शौकतभाई आज आपल्याला एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व बघायला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांची ही सगळी मित्रमंडळी आज इथं आलेली आहेत त्यांचा वाढदिवस साजरा करायला. त्यांनी जे काही ठिकाण ठरवलेलं आहे ते ठिकाण अगदी अत्यंत उत्तम असं ठिकाण ठरवलं आहे आणि आपण जे काही देणार आहे मुलांसाठी ते कारणी लागणार आहे आणि या सर्व मुलांचे शुभ आशीर्वाद आपल्या पाठीशी असणार आहे आणि आयुष्यभरामध्ये आपल्याला अशाच पद्धतीने काम करण्याची उर्मी आपल्या मनामध्ये येवो आणि वारंवार या मुलांसाठी आपण येऊन या पद्धतीने वाढदिवस साजरे व्हावे. आणखी काही आपल्याला देणं घेणं या मुलांसाठी करायचं असेल तर इथं गरज आहे खरं म्हणजे देण्याची. अशा पद्धतीने हा वाढदिवस अत्यंत आनंदाने आपण साजरा करूया आणि त्यांना नंतर मग आपण हॅपी बर्थडे सगळेजण मिळून करूया. सर्वांना.